नमस्कार माझ्या प्रिय मित्रमैत्रिणींनो, आज आपण आलो आहोत कमवा आणि शिका योजनेच्या बागेमध्ये. या ठिकाणी तुम्हाला दिसणारी झेंडूची जी बाग आहे ती आपल्याला कॉलेजच्या शेतामध्ये पाहता येते. यावर्षी नवरात्र उत्सवानिमित्त झेंडू विक्रीसाठी उपलब्ध आहे. समोर दिसणाऱ्या ज्या गायी आहेत त्या कॉलेजच्या शेतामध्ये त्यांचा गोठा आहे आणि या ठिकाणी जी कमवा आणि शिका योजनेत शिकणारी मुलं आहेत ती या ठिकाणी रोज येत असतात. शेतामध्ये काम करणं, गायींची देखभाल करणं आणि इतर जे छोटे मोठे उद्योग आहेत यामध्ये पॉपकॉर्न बनवणे, वेफर्स बनवणे आणि इतरही काही कामं असतात ती मुलं करत असतात. आज आपण नवरात्रोत्सवानिमित्त घटस्थापना करणार आहे. आजपासून शारदीय नवरात्रोत्सवाला सुरुवात होती आहे. या ठिकाणी वराडे पाटील सर, ताटे देशमुख सर, सुशांत आणि अजूनही मुलं आहेत जे सर्वजण मिळून आपण आज घटस्थापना करणार आहोत. समोर दिसणारं छोटंसं जे मंदिर आहे ते शेतावर असलेल्या एका देवीचं मंदिर आहे. या ठिकाणी बाजूला दिसणारी जी घरं आहेत ती शेताला लागूनच असलेली एक कॉलनी आहे. मंदिरामध्ये अशा प्रकारे देवीचं म्हणजे मूर्ती नाही आहे परंतु शिळारूपामध्ये देवी जी आहे ती आपल्याला या ठिकाणी पाहता येते. सर्वात प्रथम दीप प्रज्वलित करून देवीच्या पूजेला सरांनी सुरुवात केलेली आहे. विड्याच्या पानावर अक्षदा आणि त्यावरती दिवा ठेवून शास्त्रोक्त विधीने पूजा केली जाते आणि त्यानंतर आपण देवीच्या पूजेला सुरुवात करणार आहोत. श्री गणेशाची मूर्ती या ठिकाणी नसल्यामुळे विडा पूजन करून आपण पूजेला सुरुवात करतोय. देवीची जी शिळा आहे तिला डोळे आणि इतर जे सजावटीचं हे आहे ते लावून घेतलं जाणार आहे. या ठिकाणी श्री गणेशाची प्रतिष्ठापना झाल्यानंतर आपण देवीच्या मुख्य पूजेला सुरुवात करणार आहोत. जास्वंदाचं जे फूल आहे ते फारच मोठं असल्यामुळे या ठिकाणी सरांनी झेंडूचं फूल देवीला अर्पण केलं आहे. श्री गणेशाच्या विड्यावर अर्पण केलेलं आहे. देवीच्या मुख्य मूर्तीला हिरव्या रंगाचा पीस जो आहे तो घातल्यानंतर त्याच्यावरती चुनरी घातली आहे. नवरात्र उत्सवात देवीच्या मूर्तींना किंवा फोटोला पांघरवता येतील अशा पद्धतीच्या चुनऱ्या बाजारपेठेत विविध रंगामध्ये उपलब्ध आहेत. त्यानंतर सरांनी परडीमध्ये छानशी माती घालून आणि त्याच्यामध्ये बियाणं जे आहे ते 9 प्रकारचे धान्य आहे ते या ठिकाणी पेरून घेतलेले आहेत.
पूर्वीच्या काळी यामध्ये पेरण्यासाठी लागणारं जे धान्य आहे ते घरीच उपलब्ध असायचं, पण सध्या हे बाजारपेठेतून आपल्याला विकत आणावं लागतं, कारण शेतामध्ये बऱ्यापैकी ऊस आणि कॉलेजच्या शेतामध्ये तर सध्या सोयाबीन वगैरे आहे. जे आपल्या शेतात उपलब्ध आहे तेही देखील धान्य आम्ही यामध्ये टाकलेलं आहे. परडीमध्ये माती आणि बियाणं पेरून घेतल्यानंतर मातीचा जो लोटा आहे त्यामध्ये पाणी, हळदी, कुंकू, सुपारी, नाणं, दुर्वा आदी ज्या पूजेच्या वस्तू आहेत त्या टाकलेल्या आहेत आणि त्यावरती विड्याची पानं गोल आकारामध्ये लावून घेतली जाणार आहेत. या ठिकाणी मध्यभागी लोटा जो आहे तो सरांनी लावून घेतला आहे. लोट्याला सूत बांधून घेतलेला आहे आणि त्यावरती छानपैकी पानांची रचना करून मध्यभागी नारळ ठेवला आहे. सर आता देवीचे डोळे जे आहेत ते डोळे लावून घेत आहेत आणि इतर नाक आणि भुवया जे जे अवयव आहेत ते व्यवस्थित लावून घेतलेले आहेत. देवीची व्यवस्थित पूजा झाल्यानंतर घटाला सरांनी खाऊच्या पानाची जी माळ आहे ती पहिल्या दिवशी खाऊच्या पानाची माळ लावत असल्यामुळे माळ पहिल्यांदा लावून घेतली आहे या ठिकाणी आणि देवीला जी फुलं वगैरे आहेत ती वाहून घेतली. छानपैकी दीप जे आहेत ते प्रज्वलित केल्यानंतर मातीचे जे छोटे छोटे दिवे होते ते देखील या ठिकाणी लावलेले आहेत. धूप, अगरबत्ती जे जे साहित्य उपलब्ध आहे ते ते देवीच्या इथे सुगंध यावा यासाठी लावलेलं तुम्हाला दिसेल. सायंकाळची वेळ असल्यामुळे अंधार पडायला लागलाय. अनेक वर्षांपासून कमवा व शिका योजनेच्या बागेमध्ये जे विद्यार्थी काम करत असतात किंवा या ठिकाणी जे मुख्य असणारे समन्वयक असतात ते या मंदिरामध्ये देवीची घटस्थापना जी आहे ती करत असतात. सालाबादाप्रमाणे यंदाही या ठिकाणी आम्ही घटस्थापना केलेली आहे.